दर्शकों नमस्कार, मुकेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपल्यासोबत नितीन कुंभलकर जी उपलब्ध आहे, जे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. आपण त्यांनी जाणून घेऊ की नेमकं कशा प्रकारचं समीकरण हे दक्षिण नागपूरमध्ये येणाऱ्या निवडणुकीला असणार आहे. तर नमस्कार सर, काय सांगाल की कशा प्रकारचं समीकरण यावेळेला या निवडणुकीमध्ये असणार आहे?
नमस्कार. बघा, ज्या पद्धतीने ह्या पूर्ण देशाची वाटचाल सुरू आहे त्या पद्धतीने मला तरी असं वाटतं की ह्यावेळेस महाविकास आघाडी, म्हणजे मी फक्त वाटत नाही, मी आश्वस्त आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार. कारण लोकांच्या मनात काही मागच्या काही वर्षापासून जे एक प्रकार सुरू होता, दोन धर्मांना आपसात लढवणे, कुठेतरी जनता ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळलेली आहे आणि ह्या सगळ्या ज्या फेक नॅरेटिव्ह क्रिएट केलेल्या होत्या त्या फेक नॅरेटिव्हपासून जनता वापस आली. कारण शेवटी ह्या नॅरेटिव्हवर लोकांचे घरं चालत नाही, त्यांचा उदरनिर्वाह चालत नाही, त्याच्यासाठी त्या योजनांची गरज असते. फक्त खोट्या गोष्टी, फोल गोष्टी करून देश चालू शकत नाही, आपलं घर चालू शकत नाही, हे लोकांच्या लक्षात आलं. आणि लोक आता पुन्हा त्यांना ज्या पद्धतीने आज त्यांना जीवन जीवनाला समोर जायचं त्याच्यामध्ये त्यांना वाटतं की याच्या आधी जे सरकार होती त्या सरकारने कुठेतरी आमचा विचार केला. ह्या देशामधली एक सोशल हार्मोनी जी आहे ती कुठेतरी त्या लोकांनी कायम ठेवली होती आणि त्याच्यामुळे अशा पक्षांना ज्याच्यामध्ये काँग्रेस आहे, काँग्रेसला आपण साथ दिल्या पाहिजे आणि त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये दिसले.
लोकसभा इलेक्शन झालं, महायुतीला खूप मोठा झटका असा बसला. त्यानंतर महाविकास आघाडीकरता पोषक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता निवडणूक करता खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे इच्छुक लोक समोर येत आहे. आपण सुद्धा एक इच्छुक आहात. तर आपण मला सांगा, आपला राजकारणी प्रवास जो आहे, समाजकारणापासून राजकारणामध्ये प्रवास आहे, हा नेमका सुरू कसा?
माझं असं आहे की माझा परिवार जो आहे हा परंपरागत काँग्रेसी राहिलेला आहे. माझे वडील स्वर्गीय मारुतराव कुंभलकर हे काँग्रेस पक्षाचे शहराचे जवळपास सत्तावीस वर्ष इथे ट्रेझरर होते. काँग्रेसचं राजकारण कुठेतरी त्यांच्या सभोवताल आजूबाजूला फिरायचं जेव्हा ते सक्रिय होते नागपूरच्या राजकारणामध्ये. आणि एकोणीसशे ऐंशी पासून नागपुरामध्ये ज्यांनी कोणी लोकसभेत इलेक्शन लढले तर एखाद दुसरा इलेक्शन जर अपवाद सोडला तर त्याचं इलेक्शन मॅनेजमेंट आणि इलेक्शन एजंट म्हणून माझ्या वडिलांनी काम केलं. माझे काका सुद्धा कॉर्पोरेटर होते आदरणीय यशवंत कुंभलकरजी, आणि त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाची साथ कधीच सोडली नाही. तर आम्ही बेसिकली माझ्या घरामध्ये जे काँग्रेसबद्दल वातावरण होतं आणि फक्त घरामध्ये वातावरण होतं म्हणून नाही, काँग्रेस आयडिओलॉजी मला ही मी एक सुशिक्षित व्यक्ती आहे, मी स्वतः इंजिनिअरिंग केलेला, सिव्हिल इंजिनियर आहे मी, तर मला ते सगळं बघत असताना आणि वाचनातनं जे काही समजलं तर माझ्या मनात फक्त काँग्रेसी घरी वातावरण म्हणून नाही, पण मला ती आयडिओलॉजी पडली. मी या पक्षासाठी विविध संघटनेच्या माध्यमातून मी एन एस यू असो, युथ काँग्रेस असो, जवळपास चौऱ्याण्णव पासून मी त्याच्यामध्ये पक्षामध्ये वेगवेगळ्या स्तरावर काम केलं. आता मी अखिल भारतीय काँग्रेसला सहसचिव आहे.
तर पक्षाने कुठेतरी माझ्यासोबत संघटनेमध्ये सुद्धा ह्या गोष्टींचा न्याय केला आणि मला नेहमी मला जे मी डिझर्व करतो अशा पद्धतीने मला संधी.
राजकारणी वारसा हा आपल्याला घरा घरातूनच मिळालेला आहे.
बरोबर.
आता जर पक्ष प्रश्न जर आपल्याला तिकीट दिली, संधी दिली, तर त्या संधीचा कशा प्रकारे सोनं आपण करणार?
बघा, पक्षश्रेष्ठीने जर माझ्यावर विश्वास दाखवला आणि संधीचा सोनं कसं करायचा जर विषय विषय आहे तर मला इतकं मी कॉन्फिडंट आहे की ज्या पद्धतीने माझे विचार आहेत आणि माझ्या जितक्या संपर्कातले लोक आहेत त्यांना माझ्याबद्दलची माहिती आहे आणि दुसरं माझ्या वडिलांबद्दल असलेल्या लोकांच्या मनात त्या आदर, त्यांनी सुद्धा जीवनभर निस्वार्थपणे काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाची सेवा केली, लोकांच्या संपर्कात राहिले, लोक त्यांच्याशी जुळलेले होते. मी पण त्याच व्यक्तीचा मुलगा आहे आणि माझी विचारधारा तशीच आहे, लोकांना माहीत आहे. काँग्रेसच्या कार्यकर्ता मी म्हणत नाही, काँग्रेस परिवार सगळ्या लोकांना माहीत आहे. तर आणि मी संपर्कात असतो, त्याच्यामुळे मला कुठेही अशी अडचण येईल म्हणजे पक्षामध्ये म्हणजे तिकीट मिळालं असं मला वाटत नाही. आणि सगळ्यांनी मिळून, कारण कसं आहे शेवटी एक तुम्हाला ध्येय साध्य करायचं असते, ते ध्येय साध्य करायच्या आधी जर आपण आपसात झगडायला लागलो तर ते ध्येयाची पूर्ती होत नाही, आमच्या लक्षात आलेलं आहे म्हणजे पक्षातल्या लोकांना पण. त्यामुळे मी असो की दुसरा कोणी उमेदवार असो, एकमेकांना ज्याला तिकीट मिळेल ते सगळे त्यांना मदत करतीलच.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ही जनता बघत आहे, जी आपली मतदार नोंदवत आहे दक्षिण नागपूरची, त्यांना काय एक संदेश आपला असणार आहे?
दक्षिण नागपूरच्या मतदारसंघात मतदारसंघात राहणाऱ्या लोकांसाठी संदेश असाच आहे की ज्या पद्धतीने मागच्या काही वर्षांमध्ये डेव्हलपमेंटच्या नावावर जी लोकांची आणि पैशाची लोकांची फसवणूक आणि पैशाची जी लुबाडणूक सुरू आहे ती म्हणजे मी एक सिव्हिल इंजिनियर म्हणून ज्या दृष्टीने बघतो की ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंटच्या नावाने जे कामं होत आहे हे सरासर त्यांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासारखं होत आहे. कारण डेव्हलपमेंट अशा पद्धतीने केलं जातं. डेव्हलपमेंट हा एक पूर्ण असा नियोजित एक मास्टर प्लॅन बनवून केलं जातं की आज तुम्ही जर बघितलं की दक्षिण नागपूर असो की पूर्ण नागपुरातलं चित्र घ्या, फक्त दक्षिण नागपूर कशाला, तुम्हाला भाजी घ्यायला जायचं आहे तर असे किती चांगले मार्केट आहे जिथे तुम्हाला गेल्यावर प्रॉपर पार्किंग करून तुम्ही भाजी घ्यायला जाऊ शकता. तुम्हाला आजही प्रत्येक मतदारसंघ पूर्ण नागपुरात भाजी घ्यायला जर जायचं तर रस्त्याच्या कडेला भाजीच्या दुकानं लागतात, गुजऱ्या लागतात, तिथे राहणाऱ्या रहिवासी लोकांना त्याचा त्रास होतो, पण त्यांच्या तो त्याचा उपाय नसतो, कारण त्यांना एक प्लॅटफॉर्म म्हणजे तसं एक बनलेली स्पेस अशी डिसाइडेड जागा नाही जी डिमार्केट केली आहे की इथे भाजीचं मार्केट असेल किंवा इथे मीट मार्केट असेल किंवा इथे पर्टिक्युलर एखादं वेगळ्या पद्धतीचं मार्केट असेल. एक कम्युनिटीचा जर विचार केला तर क्लस्टर डेव्हलपमेंट नावाचा एक प्रकार असतो. तो क्लस्टर डेव्हलपमेंट कुठे झाला? क्लस्टर डेव्हलपमेंट जर झालं तर त्या त्या एरियातल्या लोकांना एक वेगळ्या पद्धतीची तिथे एक मार्केट प्लेस मिळतं आणि खूप डिस्टन्स वाढत नाही त्यांचं. म्हणजे उद्या समजा तिकडे नरसाळ्यात राहणाऱ्या माणसाला सक्करदरा चौकात भाजीला घ्याय घ्यायची गरज नाही, तर तुम्ही प्रॉपर क्लस्टर डेव्हलपमेंट केलं, ग्राउंड्स आहे किंवा ते तर तुम्ही खेळासाठी प्युअर लँड तुम्हाला कशाला संस्थांना द्यायची असते.
म्हणजे मी कुठल्याही म्हणजे धार्मिक याच्या विरोधात नाही आहे, पण एखाद्या ठिकाणी असलं तर ठीक आहे, प्रत्येक मैदानामध्ये मंदिर बांधण्याची गरज नाही. तिथे तुम्ही एखाद्या मैदानामध्ये तुम्ही भाजीपाल्याचं मार्केट तयार करू शकता, एखाद्या मैदानामध्ये तुम्ही वेगळ्या पद्धतीचं काहीतरी करू शकता, खेळाचे वेगळे तुम्ही हे करू शकता. दक्षिण नागपुरामध्ये अनेक वर्षापासून जर तुम्ही बघितलं तर ताजबागच्या तिथे एक स्टेडियम बनून पडलेला आहे. त्या स्टेडियम बद्दल आता मागच्या दहा मागच्या वर्षी मागच्या रेजिममध्ये तर मागच्या दहा वर्षापासून इथे बीजेपीचे आमदार आहेत. त्या ताजबागच्या त्या स्टेडियमचं त्यांनी काय केलं, आधी ते तसंच पडलं आहे, करोडो रुपये जनतेच्या टॅक्स पेयरचे तिथे इन्व्हेस्ट झाले, पण दक्षिण नागपुरातल्या खेळाडूंसाठी आज जर त्यांना खेळायला जायचं त्यांना मानकापूर स्टेडियमला जावं लागतं. ह्या स्टेडियम बद्दल काय विचार झाला? अशा एक नाही अनेक समस्या आहेत. मग आता म्हणजे स्पोर्ट्स, युवकांना काय आहे, स्पोर्ट्स हा एक स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीसाठी जागाच नाही. कामगार कल्याण एक आहे, ते सुरू आहे. पण असं जर तुम्ही विचार केला दक्षिण नागपूर किंवा पूर्ण नागपुराचा जर विचार केला तर क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून युवकांसाठी, रहिवाशांसाठी काय पद्धतीच्या तुम्ही योजना घेऊन आले ज्याच्यानी त्यांच्या जीवनामध्ये फरक पडला, ते तसं दिसत नाही पुढे होताना. म्हणजे दिसत नाही म्हणजे झालंच नाहीये त्यामुळे दिसत नाही. तर जर मला संधी मिळाली तर माझा हा प्रयत्न राहील की अशा पद्धतीचं क्लस्टर डेव्हलपमेंट ज्याच्यानी लोकांच्या जीवनामध्ये थोडा फरक पडेल. कारण तुम्ही बघता शहरामध्ये ट्रॅफिक किती वाढले. आज जर तुम्ही त्या त्या एरियातल्या लोकांना तिथे तिथे जर फॅसिलिटीज दिल्या तर जे एका ठिकाणी येऊन जे असा लोंढा थांबतो पर्टिक्युलर कुठल्या गोष्टींसाठी, तो जर डिवाइड झाला तर रस्त्यावरची गर्दी पण कमी होईल. ह्या सगळ्या गोष्टींचा एक फरक पडतो.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, नितीनजी कुंभलकर यांनी सांगितलं विकासाचं जे विजन आहे ते यांचं क्लिअर आहे आणि जनता यावेळेला परिवर्तन नक्की करेल असं त्यांचा ठाम विश्वास आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र मराठी.